तर फायनली मित्रांनो आपली जी पनीर भुर्जी आहे ना छान प्रकारे रेडी झाली आहे सर्व करण्यासाठी. तर चला पटापट आपली थाळी सजवतो. आजच्या थाळीत आहे मसाले भात, नेहमीप्रमाणे रेग्युलरली आमच्या तांदळाच्या भाकरी, त्यानंतर आपली भुर्जी, खूप छान अशी डिश आहे. तर चला सर्व करतो आणि दाखवतो तुम्हाला आजची व्हेज थाळी. त्याच्यातला मुख्य इंग्रेडिएंट आहे पनीर भुर्जी. आपलं जिरं सुद्धा छान प्रकारे गोल्डन कलर आलाय, पाहू शकता. आता या स्टेजवर काय करूया, हे जे मिरची आहे ठेचलेली, त्यानंतर लसूण आणि अद्रक आहे ना त्यांना सुद्धा घालूया आणि छान आणि आहे ना त्याला हलक्यात आणि असं आहे ना मॅश करून घेऊया. एकदा बघून घ्या तुम्ही मी कशा प्रकारे मॅश करतोय. अशा प्रकारे आहे ना पूर्ण पनीर आहे ना पाहू शकता, असं ह्या प्रकारे आपल्याला बनवायचं आहे पनीर भुर्जीसाठी. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण एक आहे ना चटाकेदार स्पायसी अशी नॉनव्हेज सारखी व्हेज डिश बनवणार आहे. ती डिश आहे पनीर भुर्जी. सेम नॉनव्हेज सारखी जर आपण अंडा भुर्जी बनवतो ना त्याच प्रकारे, पण ही आहे व्हेज. खूप छान आणि टेस्टी अशी डिश आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि कोणते कोणते साहित्य घेतल्यात ना ते सुद्धा जाणून घ्या. तर चला सर्वात अगोदर आहे ना तुम्हाला सर्व साहित्य मी दाखवतो काय काय घेतलंय पनीर भुर्जी बनवण्यासाठी. स्पायसी चटाकेदार आणि टेस्टी अशी पनीर भुर्जी आपण बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपल्या रेसिपी. तर पनीर भुर्जी बनवण्यासाठी बारीक चिरलेले कांदे आहेत, 2 कांदे घेतले होते मोठ्या साईजचे. त्यानंतर इथे 4 ते 5 सिमला मिरची, त्यांना सुद्धा बारीक चिरलंय. त्यानंतर 2 टोमॅटो आहेत ते सुद्धा बारीक चिरले आहेत. हे आपले घरगुती मसाले, लाल तिखट, हळद, धणे पावडर, जिरा. आणि इथे आहे 350 ते 400 ग्रामच्या लगभग पनीर आहे. आणि त्यानंतर इथे आहे ठेचलेली मिरची आहे, ठेचलेला लसूण आहे आणि ठेचलेला अद्रक आहे. बस हेच इंग्रेडिएंट आहेत, दुसरं काहीच नाही. आणि हो, अमूलचा एक क्यूब आहे छोटासा, मी तुम्हाला नंतर दाखवेन. तर इतक्याच साहित्यात आपण आज चांगली लबाबदार आणि चणचणीत अशी झमझमीत पनीर भुर्जी बनवणार आहोत. तर चला सुरू करूया आपल्या रेसिपीला. एक भांडं पातेलं, त्याच्यात टाकलंय तेल. तेल तुमच्या गरजेनुसार टाका. आमची क्वांटिटी जास्त आहे त्यामुळे जास्त तेल घातलं आहे. आणि ऑफकोर्स पनीर भुर्जी कांदा टोमॅटो भाजण्यासाठी तेल हवं आहे. छान अशी टेस्ट येते तेलाने. तर तेल आपला गरम झाला आहे. सर्वप्रथम घालूया कढीपत्ता. कढीपत्ता आपला तेलात छान प्रकारे फ्राय झाला आहे. आता या स्टेजवर काय करूया, घालूया जिरं.
आपलं जिरं सुद्धा छान प्रकारे गोल्डन कलर आलाय, पाहू शकता. आता या स्टेजवर काय करूया, हे जे मिरची आहे ठेचलेली, त्यानंतर लसूण आणि अद्रक आहे ना त्यांना सुद्धा घालूया. आणि छान जिरा आणि कढीपत्ता घातल्यानंतर आपला जो ठेचलेली मिरची, लसूण, अद्रक त्यांना सुद्धा तेलामध्ये घातलंय आणि छान प्रकारे त्यांना तेलात फ्राय करून घेऊया. त्याचा कच्चेपण आहे ना तो निघून जाईल तोपर्यंत. तर चला छान त्यांना भाजून घेऊया. मित्रांनो आपला कढीपत्ता, जिरा, त्यानंतर ठेचलेली मिरची, अद्रक, लसूण खूप छान प्रकारे तेलात भाजलाय, फ्राय झाला आहे. आता या स्टेजवर काय करूया, हे जे कांदे आहेत ना बारीक चिरलेले त्यांना घालूया आणि त्याला सुद्धा गोल्डन मऊ करूया, छान प्रकारे भाजूया. कलर चेंज होईपर्यंत एक लालसर कलर आणायचा आहे. तर चला कांद्याला मिक्स करतो, छान प्रकारे भाजून घेतो आणि भाजून झाला ना का तुम्हाला पुन्हा भेटतो. तर मित्रांनो आपला हा कांदा आहे ना, कांदा भाजतोय ना तोपर्यंत काय करूया आपण, हा जो पनीर आहे ना, पनीरला आहे ना एक जाळी घेऊया ही अशा प्रकारची आणि आहे ना त्याला हलक्या हाताने असं आहे ना मॅश करून घेऊया. एकदा बघून घ्या तुम्ही मी कशा प्रकारे मॅश करतोय. अशा प्रकारे आहे ना पूर्ण पनीर आहे ना पाहू शकता, असं ह्या प्रकारे आपल्याला बनवायचं आहे पनीर भुर्जीसाठी. तर चला पटापट जेवढा पनीर आहे ना त्याला आपण मॅश करून घेऊया आणि पुढची प्रोसेस करूया.
पाहू शकता मित्रांनो,
मित्रांनो आपला जो पनीर आहे ना त्याला छान प्रकारे असा क्रश केला आहे, रेषा रेषा दाणे दाणे टाईप. तुम्ही सुद्धा असंच करा. आणि थोडा पनीर आहे ना त्याला हाताच्या साहाय्याने ना छान प्रकारे असा मॅश केला आहे. दोन प्रकारचे आपण पनीर मॅश करून घेतल्यात, खूप छान आहेत. कारण जेव्हा आपण भुर्जी खाऊ ना तेव्हा हा जो पनीर आपण क्रश केला आहे ना तो आपल्याला अंडा भुर्जीची आठवण देईल आणि याच्याने छान टेक्स्चर येईल, भुर्जीत असा छान स्वाद येईल जे आपण पनीर भुर्जी बनवतो त्यासाठी. आणि हो मित्रांनो आपला कांदा सुद्धा गोल्डन ब्राऊन झाला आहे, मऊ झाला आहे. आता या स्टेजवर काय करूया, हा जो टोमॅटो आहे ना त्याला सुद्धा घालूया आणि छान प्रकारे त्याला सुद्धा मऊ करू. तर मित्रांनो आपला जो कांदा आणि टोमॅटो आहे ना तो खूप छान प्रकारे तेलामध्ये भाजला आहे. आता या स्टेजवर काय करूया, चवीप्रमाणे मीठ घालूया जेणेकरून कांदा आणि जो टोमॅटो आहे ना तो झटपट असा मुलायम होईल. मला तर अंदाज आहे, मी आपल्या अंदाजानुसार एकदाच टाकतो सर्व मीठ वगैरे आणि छान प्रकारे आहे ना एकदा मिक्स करून घेऊया, एक 2 मिनिटं चांगलं शिजवून घेऊया. तर मित्रांनो आपला जो कांदा आणि टोमॅटो आहे ना तो खूप छान प्रकारे तेलात भाजला गेला आहे. आता या स्टेजवर काय करूया, ही जी शिमला मिरची आहे ना लहान चिरलेली तिला सुद्धा याच्यात घालूया आणि तिला पण एक 2 ते 3 मिनिटं आहे ना छान प्रकारे फ्राय करून घेऊया, जेणेकरून जी आपली पनीर भुर्जी बनवतोय ना मी तिच्यात एक छान असा स्वाद येईल, छान अशी टेस्ट येईल, रंगत येईल. तर जी आपली शिमला मिरची आपण घातली आहे ना तिला सुद्धा छान प्रकारे तेलामध्ये फ्राय करायची. कांदा जो आपण घातलाय, टोमॅटो घातलाय त्याच्याबरोबर आहे ना चला फ्राय करून घेऊया एक 2 ते 3 मिनिटं. आणि आपले जे मसाले आहेत ना मसाले घालून आपली जी पनीर भुर्जी तिला तयार करूया.
मित्रांनो ऑलमोस्ट 5 ते 7 मिनिटं झाली आहेत. आपला कांदा, शिमला मिरची आणि जो टोमॅटो ना खूप छान प्रकारे तेलात भाजला आहे. शिमला मिरची आहे ना जास्त भाजायची नाही आहे, खाण्यामध्ये तिला एक क्रंची असा स्वाद आला पाहिजे. तर आता वेळ झाली आहे आपले घरगुती मसाले घालण्याची. पाहू शकता आपले घरगुती मसाले आहेत. तर सर्वात अगोदर छोटा चम्मच आहेत आपला आगरी मसाला घालूया. 1 2 3 4 5 चम्मच घालतोय. त्यानंतर एक छोटा चम्मच हळद टाकली. त्यानंतर 2 ते 3 चम्मच आपण टाकणार आहोत त्याच्यात धनिया पावडर. आणि जे मसाले आहेत ना आपले त्यांना छान प्रकारे आहेत ना तेलात असं भाजून घ्यायचं आहे. 2 मिनटं चांगलं भाजून घेऊया, परतून घेऊया, जेणेकरून मसाले आपले जळणार नाहीत याची तुम्ही काळजी घ्या. आणि छान प्रकारे असा बॅटर बनवून घेऊया. मित्रांनो आपला जो शिमला मिरची, त्यानंतर कांदा आणि जो आपण टोमॅटो वगैरे घातले, जे इन्ग्रेडियंट घातले होते ना, खूप छान प्रकारे पाहू शकता भाजल्यात. आता या स्टेजवर काय करूया, हा जो पनीर आहे ना आपण क्रश करून ठेवला होता आणि हा सुद्धा, तर सर्वात अगोदर याला घालूया ह्या प्रकारे आणि हलक्या हाताने आहे ना पनीरला आपण मिक्स करून घेऊया. एक 2 मिनिटं छान प्रकारे शिजवायचं आहे झाकण ठेवून. तर हलक्या हाताने आधी याला एकदा एकजीव करूया, मिक्स करूया छान प्रकारे. तर चला मिक्स करून घेतो आणि त्यानंतर हा जो आहे ना तो सुद्धा ॲड करूया आणि त्याला सुद्धा छान प्रकारे मिक्स करूया, एकजीव करूया. तर चला एकजीव करून घेतो आणि पुढची प्रोसेस कशी काय आहे ना ते तुम्हाला मी दाखवतो. ऑलमोस्ट 5 ते 7 मिनिटं झाली आहेत. तुम्ही पाहू शकता कंडिशन आपल्या पनीर भुर्जीची, जी शिमला मिरची वगैरे आहे ना खूप छान प्रकारे अशी शिजली आहे. कांदा, टोमॅटो सर्व इन्ग्रेडियंट छान प्रकारे शिजले आहेत. आता या स्टेजवर काय करूया, चांगली अशी चटपटी करण्यासाठी आहे ना याच्यात थोडासा चाट मसाला घालूया थोडीशी कोथिंबीर. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर घालू शकता, नाहीतर कसुरी मेथीसुद्धा घालू शकता. तर मी आता कसुरी मेथीच घालतोय. कसुरी मेथी घालूया, चाट मसाला घालूया आणि 2 ते 3 मिनिटं छान प्रकारे शिजवूया. ऑलमोस्ट आपली जी पनीर भुर्जी आहे ना खूप छान प्रकारे शिजली आहे. आता या स्टेजवर काय करूया, थोडंसं चाट मसाला घालूया वरनं टेस्टसाठी, छान अशी टेस्ट येते. आणि घालूया थोडीशी कसुरी मेथी. पाहू शकता तुम्ही, कसुरी मेथीला हाताने क्रश करायचं छान प्रकारे आणि पनीर भुर्जीवर घालायचं आणि 2 मिनिटं आहे ना छान प्रकारे तिला शिजवायचं आहे.
खूप अशी छान चांगली टेस्ट येते, चटपटी चटाकेदार आपण जी पनीर भुर्जी बनवतोय त्याच्यात. आणि तुम्ही चंक्स पाहू शकता भुर्जीत खूप छान प्रकारे असे चंक्स आल्यात. अंडा भुर्जीची आठवण येईल हमखास तुम्हाला. तर चला 2 मिनिटं आहे ना छान प्रकारे मिक्स करूया, एकजीव करूया आणि पुढची काय प्रोसेस आहे ना ते तुम्हाला सांगतो. फायनली आपली जी पनीर भुर्जी आहे ना रेडी झाली आहे सर्व करण्यासाठी. आता एक लास्ट आणि महत्त्वाचा इंग्रेडियंट आहे तो आहे हा अमूल बटर. एक स्क्यूब घेतला आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घ्या, नाहीतर स्किप करू शकता. याच्याने भुर्जीचा जो टेस्ट आहे ना पनीर भुर्जीचा आहे खूप छान असा टेस्ट येतोय, लाजवाब स्वाद आहे भुर्जीचा. तुम्ही एकदा अवश्य टाका. घरगुती जर तूप असेल ना तो सुद्धा तुम्ही टाका. 2 मिनिटं असंच ठेवायचं आहे, ऑटोमॅटिकली मेल्ट होईल आणि भुर्जीला छान प्रकारे टेस्ट आहे. तर चला 2 मिनिटं आहे ना याला मेल्ट करून घेऊया, झाकण ठेवूया आणि सर्व करून तुम्हाला दाखवतो आजची पनीर भुर्जी. फायनली मित्रांनो आपली जी पनीर भुर्जी आहे ना छान प्रकारे रेडी झाली आहे सर्व करण्यासाठी. तर चला पटापट आपली थाळी सजवतो. आजच्या थाळीत आहे मसाले भात, नेहमीप्रमाणे रेग्युलरली आमच्या तांदळाच्या भाकरी, त्यानंतर आपली भुर्जी, खूप छान अशी डिश आहे. तर चला सर्व करतो आणि दाखवतो तुम्हाला आजची व्हेज थाळी. त्याच्यातला मुख्य इंग्रेडियंट आहे पनीर भुर्जी आणि त्याचबरोबर आहेत मिरच्या, मिरच्यासुद्धा फ्राय केल्या. सो फायनली मित्रांनो आजची जी व्हेज थाळी आहे ना सर्व केली आहे, रेडी केली आहे. त्याच्यात आजचा जो मुख्य इंग्रेडियंट आहे तो आहे पनीर भुर्जी. खूप छान आणि टेस्टी अशी पनीर भुर्जी बनवली आहे. त्यानंतर इथे आहेत मिरच्या, मिरच्यासुद्धा आज फ्राय केल्यात. तर सर्वात अगोदर इथे आहे आपला मसाले भात, खूप छान आणि टेस्टी असा मसाले भात बनवला आहे. त्यानंतर इथे आहे तांदळाच्या भाकरी, ही आहे पनीर भुर्जी आणि ह्या आहेत फ्राय मिरच्या. मिरच्यांमध्ये शेंगदाण्याचा कूट आणि त्याचबरोबर कांदा, टोमॅटो आणि लसूण घालून त्याला फोडणी दिली आहे. खूप छान टेस्टी अशी मिरचीसुद्धा आहे. एकदा नक्की तिची रेसिपी मी दाखवेन तुम्हाला शॉर्टमध्ये. तर चला कशी वाटली आजची व्हेज थाळी? जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया कळवा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Okay, bye. तर ओव्हरऑल या व्हिडिओमध्ये पनीर भुर्जी कशा प्रकारे बनवली आहे ना संपूर्ण माहिती मी दिली आहे. तर तुम्हाला आवडलीच असेल नक्की. कशा प्रकारे मी जी पनीर भुर्जी बनवली आहे, कोणते कोणते इंग्रेडियंट टाकल्यात, काय काय मसाले वापरल्यात, कशा प्रकारे बनवली आहे ना, टेस्टी आणि अशी लबाबदार मजेदार पनीर भुर्जी बनवून दाखवली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा, कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया कळवा. त्यानंतर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बाजूची जी बेल आयकॉन आहे ना तिलासुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला स्वतःची काळजी घ्या, डिश बनवा, आनंदी राहा, हसत राहा. भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.